अ, नमस्कार मित्रांनो, आपण अ, नांदेडमध्ये इथं सराफा लाईनमध्ये आलेलो आहोत. सराफा लाईनमध्ये इथं आमचे काका आहेत. काका, नाव आपलं?
संजय वसंतराव पांडे.
संजय पांडे यांच्या घरी आलेलो आहोत. यांना जे आहे तर डायलिसिसचा प्रॉब्लेम होता. आठवड्यातून दोनदा डायलिसिसला सुद्धा जायचे. त्यांना आपल्या अजय कुलते सरांतर्फे आपण बॉटल त्यांच्यापर्यंत पोहोचवले होते. तर बॉटल घेतल्यानंतर त्यांना त्याचा काय परिणाम झालेला आहे, काय रिझल्ट आलेला आहे, हे त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. तर काका, आपल्याला जी बॉटल सुरू केलेली आहे, बॉटल सुरू व्हायच्या अगोदर आपल्याला काय काय त्रास होता?
अशक्तपणा होता, जेवण जात नव्हतं.
बरं. हो. अं, थकवा वगैरे यायचा का?
थक हां थकवा.
बरं बरं बरं.
चालायला लागलं की दम लागायचा.
दम दमसुद्धा लागायचा चालायला. आणि आता तुम्ही जेव्हापासून जे बॉटल चालू केलेली आहे,
हं.
आता जेव्हापासून तुम्ही अमृत ज्यूस घेताय काका, तेव्हापासून तुम्हाला काय फरक वाटतो याचा?
हं. थकवा थकवा कमी झाला, जेवण चाललं आहे, ल लघवी थोडी क्लिअर झाली.
म्हणजे लगेच जे युरिनचं जे प्रमाण आहे ते सुद्धा वाढलेलं आहे.
थोडं वाढलं.
आणि कारण की डायलिसिसमध्ये युरिन होणं खूप महत्त्वाचं आहे. जर युरिन तुम्हाला तुमची जास्त होत असेल तरच डायलिसिसचं प्रमाण कमी होते.
डायलिसिसचं प्रमाण कमी होतं.
तर म्हणजे काकांना जे युरिनसुद्धा होत आहे याचा अर्थ हा आहे का यांना डायलिसिसमध्ये चांगल्या प्रकारे फरक पडत आहे. आणि जेवण वगैरे आता चांगलं चाललं आहे ना?
जेवण चांगलं चाललं.
बरं, थकवा वगैरे?
थकवा थकवा नाही आता.
थकवा नाही आहे. म्हणजे पहिले आपली किती भाव किती बॉटल झालेली आहे आपल्या?
दोन.
हां, दुसरी दुसरी चालू आहे सरां काकांची जी बॉटल आहे.
दुसरी चालूच आहे.
तर ठीक आहे काका, हे जे बॉटल आहे हे तुम्ही कंटिन्यू कोर्स करायचा आहे याचा तुम्हाला याच्यापेक्षा चांगला रिझल्ट भेटणार आहे. आजची तारीख दहा तीन दोन हजार चोवीस या दिवशी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे.
दहा.
फक्त काकांना एकच म्हणणं आहे आपलं काय कोर्स जे आहे कंटिन्यू करा, याच्यापेक्षा चांगला रिझल्ट तुम्हाला जे आहे काका भेटणार.
ठीक ठीक.
ठीक आहे काका?
पण औषधापासून तुम्ही समाधानी आहात ना?
हो हो समाधान आहे. समाधानी आहे. चांगलं आहे औषध. औषध स प्रत्येकाने घ्यायसारखं औषध आहे.
बरं बरं ठीक आहे. तेच म्हणजे तुम्ही लोकांपर्यंत काय तुम्ही संदेश देऊ शकता या बॉटलबद्दल?
आयुर्वेदिकचं औषध आहे, सर्वात चांगलं औषध आहे. प्रत्येकाने घ्या घेण्यासारखं औषध आहे हे आणि याचा रिझल्ट ताबडतोब तुम्हाला भेटेल.
ठीक आहे,
दवाखान्यात हजारो रुपये टाकण्यापेक्षा बॉटलचा खर्च केलेला परवडते का?
हो, दवाखान्यात पैसे घातल्यापेक्षा या बॉटलचा खर्च केलेला परवडते आणि कोणता साईड इफेक्ट नाही.
ठीक आहे, बरोबर. ठीक आहे का, धन्यवाद.